एकीकडे sawantwadi, kankavli, malvan, vengurla सह जिल्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आली. किनारपट्टीवरील मच्छीमार राजा हाच मतदार राजा असल्यानं इथल्या जनहिताबाबत बोलताना समुद्र, मत्स्य व्यवसाय आणि मच्छीमार यांच्याबद्दल लिहिणं जास्त क्रमप्राप्त आहे. sindhudurgच्या किनारपट्टीचा रखवालदार कोण या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठीच आहे आजची साईची चावडी. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. महाराष्ट्राची 720 किलोमीटर लांबीची सागरी किनारपट्टी ही केवळ नैसर्गिक संपदा नाही, तर लाखो मच्छीमारांच्या उपजीविकेचा आधारस्तंभ आहे. कोकणापासून ते पालघरपर्यंत पसरलेल्या या किनारपट्टीवर मासेमारी हा व्यवसाय केवळ आर्थिक स्रोत नसून सांस्कृतिक वारसा देखील आहे. मात्र हवामान बदल, चक्रीवादळ आणि आर्थिक अडचणी यामुळे मच्छीमारांना नेहमीच संघर्ष करावा लागतो. अशा वेळी भाजपा महायुती सरकारनं 2023 पासून सत्तेत येताच मच्छीमारांच्या कल्याणासाठी क्रांतिकारी निर्णय घेतले. नामदार नितेश राणेंसारख्या व्यक्तिमत्वानं, अर्थात ज्यांनी बांगडा फेक सारख्या केसेस मच्छीमारांसाठी अंगावर घेतल्या, त्यांच्याच हातात महाराष्ट्राच्या मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास खात्याची धुरा देऊन कोकणातील पर्यायानं प्रामुख्यानं पालघर, रत्नागिरी, sindhudurgमधील मच्छीमारांना न्याय देण्याचं काम शासनानं केलंय, अशी भावना आजच्या घडीला किनारपट्टीवरील मच्छीमारांमध्ये पसरली. राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हातून मच्छीमारांसाठी होत असलेल्या एक ना अनेक गोष्टी या मत्स्य विकासासाठी प्रेरणा ठरत आहेत. नितेश राणे यांच्या नेतृत्वात मच्छीमार योजनांना कृषी क्षेत्रासारखीच बळकटी मिळाली. म्हणून sindhudurgaतील देवगड, vengurla, malvanच्या किनारपट्टीचे खरे तारणहार म्हणजे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे असं म्हटलं तर तो मच्छीमार राजाचाही सन्मानच होईल. मच्छीमारांना सतावणाऱ्या पर्ससीन, LED fishing आणि मलपी ट्रॉलरचा कर्दन काळ म्हणून आजच्या घडीला नामदार नितेश राणे यांचं नाव मच्छीमार बांधव आवर्जून घेत आहेत. एकीकडे आजही LED fishing सुरू असल्याची बोंब उठवली जात असताना या सर्वांना कडक जरब बसवण्याचं काम नामदार नितेश राणे यांनी केलं. काही अधिकृत आकडेवारी सांगतो. सन 2024-25 मध्ये महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1987 व सुधारणा अध्यादेश 2021 अन्वये 24 अनधिकृत नौकांवर कारवाई करण्यात आली. त्यातून तब्बल 1,09,19,992 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. सन 2025-26 मध्ये 25 नोव्हेंबर 2025 अखेरीस एकूण 15 नौकांवर कारवाई करण्यात आली असून 52 लाखापेक्षा अधिक रुपयाचा दंड वसूल करण्यात आलाय. नामदार नितेश राणेंकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाईचा बडगा उगारण्यात आल्यानं पर्ससीन मासेमारी करणाऱ्यांना तेवढीच जरब बसली. जे इतक्या वर्षात झालं नाही ते नामदार नितेश राणे यांनी या खात्याची धुरा हातात घेतल्यानंतर अवघ्या काही महिन्यात करून दाखवलं. त्यामुळेच कोकण किनारपट्टीचा खरा रखवालदार नामदार नितेश राणे असं मच्छीमार बांधव सांगतायत. नितेश राणे यांनी मंत्रिपदाचे सूत्र हाती घेताच मच्छीमारांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ठोस पावलं उचलली. एप्रिल 2025 मध्ये मंत्रिमंडळानं मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा बहाल करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. यामुळे मच्छीमारांना शेतकऱ्यांसारखेच लाभ मिळू लागले. यात किसान क्रेडिट कार्ड, बँकांकडून कृषी दरातील कर्ज, विम्याच्या सवलती आणि इतर कल्याणकारी योजना समाविष्ट आहेत. या निर्णयानं मच्छीमारांना थेट फायदा होण्यास सुरुवात झाली. नोव्हेंबर 2025 मध्ये मंत्रिमंडळानं अल्प मुदतीच्या खेळत्या भांडवल कर्जावर 4% व्याज परतावा देण्याची मंजुरी दिली. यामुळे बोटींच्या इंधन जाळ्या आणि इतर खर्चासाठी कर्ज मिळणं सोपं झालं. ऑक्टोबर 2025 मध्ये अतिवृष्टी आणि चक्रीवादळांमुळे कोकण व उत्तर महाराष्ट्रातील मच्छीमारांना मोठा फटका बसला. अशा वेळी महायुती सरकारनं 100 कोटी रुपयांचं विशेष नुकसान भरपाई पॅकेज जाहीर केलं. यात बोटींच्या दुरुस्तीसाठीची तरतूद, किनारपट्टीवरील पुनर्वसन आणि आर्थिक मदत समाविष्ट आहे. तसंच शेतकऱ्यांसारखीच वीज सवलत मच्छीमारांना देण्यात आली. मत्स्य प्रकल्पांसाठी आता कृषी दरातील वीज उपलब्ध होईल, ज्यामुळे कोल्ड स्टोरेज आणि आईस फॅक्टरी यांसारख्या सुविधा स्वस्तात चालवता येतील. केंद्राच्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं जानेवारी 2026 पासून मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सुरू करण्याची घोषणा केली. या योजनेअंतर्गत 26 उपाययोजनांद्वारे, किती? 26 उपाययोजनांद्वारे मच्छीमारांना आर्थिक सक्षमीकरण, आधुनिक उपकरण आणि विमा संरक्षण मिळेल. नोव्हेंबर 2025 मध्ये सुरू झालेल्या राष्ट्रीय सागरी मच्छीमार जनगणनेमुळे मच्छीमारांची अचूक माहिती गोळा होईल, ज्यामुळे योजनांचं वितरण अधिक प्रभावी होईल. तसंच जानेवारी 2025 मध्ये कोकण किनारपट्टीवर ड्रोनची निगराणी सुरू झाली.
जी हवामान बदल आणि अवैध मासेमारी रोखण्यासाठी उपयुक्त ठरेल. या सर्व निर्णयांमुळे मच्छीमारांच्या उत्पन्नात चक्क 20 ते 30 टक्क्यांची वाढ अपेक्षित आहे. सरकारनं 2025-26च्या अर्थसंकल्पात मत्स्य व्यवसायासाठी विशेष निधी वाढवला असून हे क्षेत्र रोजगार निर्मितीचं प्रमुख केंद्र बनलंय आणि या सर्वाच्या मुळाशी नामदार नितेश राणे. महायुती सरकारच्या या योजनांची अंमलबजावणी करताना मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांचं योगदान अतुलनीय आहे. kankavli विधानसभा क्षेत्रातील आमदार म्हणून नितेश राणे यांची ओळख असली तरी देवगड, vengurla, malvan किनारपट्टीच्या मच्छीमारांच्या समस्या त्यांना चांगल्या माहिती आहेत. मंत्री म्हणून त्यांनी विविध जिल्ह्यात मेळावे घेतले आणि थेट मागण्या ऐकल्या. मच्छीमारांच्या समस्या सोडवण्यासाठी मंत्रालयीन बैठकांचं आयोजन केलं. नितेश राणे यांनी हवामान संकट काळात मच्छीमारांना सतर्क करण्यासाठी अनेकदा आवाहनं केली. ऑगस्ट 2025 मध्ये कोकण किनारपट्टीवर वादळी वाऱ्यांच्या धोक्याबाबत त्यांनी स्वतः व्हिडिओ संदेश जारी केला, ज्यामुळे अनेक जीव वाचले. वेंगुर्ले मेळाव्यात त्यांनी सांगितल्याप्रमाणे मच्छीमारांच्या आयुष्यात परिवर्तन घडवणं ही आमची जबाबदारी आहे. त्यांच्या प्रयत्नांमुळे कोकणातील पारंपरिक रापण मच्छीमारांना विशेष प्रोत्साहन मिळालंय. भाजपा सरकारच्या काळात मच्छीमार योजनांना मिळालेली बळकटी ही केवळ कागदोपत्री नसून प्रत्यक्ष जीवनात उतरली. नितेश राणे यांसारखे नेते कोकण किनारपट्टीला तारणहार ठरले, ज्यामुळे मच्छीमारांचं स्वप्न साकार होतं. भविष्यात मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना सारख्या उपक्रमांमुळे हे क्षेत्र अधिक समृद्ध होईल. महायुती सरकारच्या सबका साथ सबका विकास तत्वानुसार मच्छीमारांना न्याय मिळत असल्यानं किनारपट्टीवर आशेचा किरण उगवलाय. आता वेळ आहे या संधीचा लाभ घेऊन मच्छीमारांना अधिक सक्षम बनवण्याची. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम घेतो. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.